नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
ही एक आमच्या सद्गुरूंची प्रेरणा आहे. याच्यातून समाजासाठी खूप मोठं उत्तरदायित्व होतं आणि याच्यातून अनेक समाजासाठी एक प्रकारचं मार्गदर्शन पण होतं आणि असा व्यवस्थित समाज, व्यक्ती व्यक्तीतून हा समाज घडावा आणि अशा व्यक्ती व्यक्तीचा समाज होऊन आपल्या देशाचं, राष्ट्राचं आणि जगाचं कसं कल्याण होईल या दृष्टिकोनातून परमपूज्य पूर्णवाद वर्धिष्णू डॉक्टर विष्णू महाराज पारनेरकर हे दिवस रात्र काम करतात आणि त्यांच्या या प्रेरणेतून आमच्या सर्व पूर्णवादी परिवाराला एक उत्साह, आनंद, जोश आणि आमच्या ईश्वरी कार्याबद्दल आणि ईश्वराविषयी, धर्माविषयी जे काही मत आपलं वेगवेगळं आहे ते मत काय आहे हे आपल्याला सविस्तरपणे त्या तत्त्वज्ञानातून मिळतं. एकोणीसशे अठ्ठेचाळीसला हा पूर्णवाद तत्त्वज्ञान देऊन डॉक्टर रामचंद्र महाराज पारनेरकर यांना पी एच डी मिळाली आणि आज हा पूर्णवाद जगभर पसरला आणि एक खेड्यातून अंजनवतीसारख्या गावातून चार पिढ्या आज पूर्णेश्वरी आणि ज्ञानेश्वरी या आठ आणि दहा वर्षाच्या मुली त्या विषयाबद्दल सविस्तर असं बोलू शकतात. हेच आजच्या त्यांच्या केलेल्या कार्याची पावती आहे असं आम्ही समजतो. जय पूर्णवाद.
पूर्णाचार्य पुरस्काराने आज आपण सन्मानित झाला, काय भावना आहे साहेब?
माझ्या सद्गुरुनाथांचं, विष्णू महाराज पारनेरकरांचं माझ्यावर असलेलं पुत्रवत प्रेम यातून प्रकट होतं. ते सर्वच शिष्यांना आप प्रति आपला पुत्रभाव बाळगून असून सर्वांनाच ते, मी जरी आज प्रातिनिधिक स्वरूपाने या पुरस्काराचा मानकरी ठरलो असलो तरी परमपूजनीय महाराजांच्या अखंड शिष्य परिवारामध्ये, असंख्य अशा शिष्य परिवारामध्ये सगळ्यांचं स्थान हे माझ्यासारखंच आहे आणि मी प्रातिनिधिक स्वरूपात हा पुरस्कार सद्गुरूंचे आशीर्वाद म्हणून स्वीकारलेला आहे. त्यांच्या मनुष्य जीवनाच्या उन्नतीसाठी चाललेल्या तिसऱ्या पिढीतल्या, चौथ्या पिढीतल्या अथक प्रयत्नांमध्ये आमचा जो काही खारीचा वाटा असावायला हवा तो त्यांच्या कृपेने आम्हाला तो वाटा आमचा उचलता यावा आणि या ईश्वरी कार्यामध्ये मानवी जीवनाच्या आजच्या काळातल्या, आजच्या सभ्यता आणि आजच्या संस्कृतीतल्या परिस्थितीमध्ये मानवी जीवन हे समाज जीवनाचा घटक असून देखील त्याला कुठल्याही प्रकारचा जाच किंवा कुठल्याही प्रकारचं बंधन न वाटता मुक्तपणाने त्याला ऐच्छिक जीवन लाभावा, मनासारखं जीवन जगता यावं आणि त्याच्या ठिकाणी असलेले सर्व प्रकारचे भय, अगदी मरणाचं सुद्धा भय, ज्याला अंतिम भय असं आपण म्हणतो, ते त्याचं तपाचरणातून अशा पद्धतीच्या जीवन पद्धतीतून त्याच्या ठिकाणून नष्ट व्हावं आणि तो एक परिपूर्ण जीवन वैदिक कालामध्ये जशा जीवनाची धारणा होती आणि ज्या पद्धतीचे सुखाचे वारे मनुष्य जीवनात, समाज जीवनात आणि व्यक्ती जीवनात वाहत होते, तोच काळ परत नव्या रूपाने यावा यासाठी त्यांनी जी पूर्णवाद ग्रंथाची, पूर्णवाद तत्वज्ञानाची सिद्धी केली आहे, त्या सिद्धीचा डेमॉन्स्ट्रेटिव्ह व्हॅल्यू म्हणून आमच्यासारख्यांच्या जीवनात उपयोग करून घेऊन आम्ही समाजापुढे आदर्श म्हणून प्रस्तुत केले जावेत या इच्छेतून महाराज रात्रंदिवस आमच्यासाठी झटत असतात. त्यांच्या चरणी माझे कृतानेक शिरसाष्टांग नमस्कार. आणि हा पुरस्कार त्यांनी मला प्रातिनिधिक स्वरूपात माझ्या अनेक गुरुबंधू भगिनींच्या वतीने मी तो स्वीकारला आहे. तो असाच आशीर्वाद सर्व आम्हा शिष्यमंडळीवर पुत्रवत त्यांचा भाव राहो. आमच्या हातून कोणतीही अशी कृती घडू नये की ज्यांच्यामुळे त्यांच्या कार्यामध्ये कुठल्याही प्रकारचं गतीला अवरोध होईल किंवा त्यांच्या ज्या पद्धतीचं कार्य करतात ते दिवसेंदिवस उत्कर्षाला नेता यावं, अशा दोन्ही पद्धतीची मागणी परमेश्वराच्या चरणी मागून मी सद्गुरू चरणी या प्रसंगी नव्या या निमित्ताने जो नवीन वर्षाच्या मुख मुखावर हा जो पुरस्कार स्वरूपी आशीर्वाद मला दिला आहे त्याबद्दल मी सर्वांना नवीन वर्षाच्या अनेक अनेक शुभेच्छा.
गुरुप्रसादचे सर्वे सर्व आमचे मार्गदर्शक
आगामी वर्ष या सर्वांना सुख समाधानाचे, समृद्धीचे आणि दीर्घ आयुर आरोग्याचे जावो अशी माझ्या सद्गुरुनाथांच्या चरणी प्रार्थना करतो. जय पूर्णवाद.
आपलं नाव सांगा.
दिगंबर मारुतीराव कुलकर्णी.
पडावी संगती ऐसे आवडते मला देवा पुरवावी वासना. एका शब्दामध्ये जागीरदार काकांच्या बद्दल आणि पूर्णवादाबद्दल सांगायचं म्हणजे कर्तृत्व, ज्याच्या ठिकाणी कर्तृत्व असतं त्याच्याच ठिकाणी दातृत्व असतं. कर्तृत्व, दातृत्व, आणि ज्याच्याजवळ कर्तृत्व असतं नेतृत्व त्याच्याकडं चालत येतं असं आमचं मत आहे. आणि ते आमचे सर्वांचे प्रेरणास्थान, आमचे आधारस्तंभ आदरणीय जागीरदार काकांमुळं आम्ही या गुरुप्रसाद नगर गुरुलॉन्स या परिसरामध्ये राहतो. आणि रामचंद्र महाराज, विष्णू महाराज, गणेशदादा या सर्वांचा आशीर्वाद आम्हाला केवळ यांचेही अभिनंदन करतो आणि खूप खूप शुभेच्छा देतो. काका, आपल्याला उदंड आयुष्य लाभावं, तुम्हाला आयुष्य उदंड लाभलं म्हणजे आमचं भलं होईल. आमचे आशीर्वाद प्रेरणास्थान आहे.
यानंतर आपल्यामध्ये उपस्थित न्यायाधीश यांना इथे विनंती करते की त्यांनी पाटील सरांचा सत्कार करावा.
यानंतर श्री टी पी देशपांडे सर यांचा सत्कार करण्यासाठी मी श्री गिरीश पागरकर यांना पाचारण करते. यानंतर आपल्या परिवारातील ज्येष्ठ उपासक श्री रबळे काका यांचा सत्कार करण्यास. हीच षडंगयुक्त सकला भाग्यप्रदा साधना, ज्यांनी जीवन ही कला म्हणून ती विश्वात उद्घोषिली. सद्गुरु रामचंद्र प्रभुची लागो कृपा सावली. श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. धन्यवाद.